नमस्कार, मी ऐश्वर्या आणि तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी नजर टाकूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. खेड-भरणे रस्त्याच्या दुरुस्तीसाठी नागरिकांचा भीक मागो आंदोलनाचा निर्धार. मी कुणाचंही नाव घेतलं नाही, नाराजीच्या चर्चांवरती भास्कर जाधवांचं स्पष्टीकरण. कोट्यवधी रुपये खर्च करून कामे अर्धवट, तोराडी जेटीचं आणि रस्त्याचं काम अपूर्ण अवस्थेत. जामगे-आंबये येथे भीषण आगीने काजू बागायती जळून खाक. आणि रोहा गणेशनगर येथील महिलांचा सामाजिक पुढाकार, मुरूम व माती टाकून स्वतःच बुजवले रस्त्यावरील खड्डे. पाहुयात सविस्तर वृत्त. खेड-भरणे दापोली मार्गावरील रस्त्याच्या दुरावस्थेमुळे त्रस्त झालेल्या नागरिकांनी आता थेट निधी संकलनासाठी भीक मागो आंदोलन करण्याचा निर्णय घेतलाय. चोवीस फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजता हुतात्मा अनंत कान्हेरे चौक, तीनबत्ती नाका, खेड येथे हा आंदोलनात्मक निधी संकलित केला जाणार आहे. प्रमुख पाहुणे म्हणून प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांना निमंत्रित करण्यात आलंय. खेड शहराच्या हद्दीतून जाणारा भरणे खेड दापोली मार्ग हा अत्यंत दयनीय अवस्थेत पोहोचलाय. विशेषतः भरणे नाका ते डेंटल कॉलेजपर्यंतच्या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. ते टाळणं वाहन चालकांसाठी मोठं आव्हान ठरतंय. या रस्त्यालगत अनेक शासकीय कार्यालये असल्याने मोठ्या प्रमाणावर वाहतूक चालते. तसेच हा रस्ता मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाला दापोली आणि मंडणगडशी जोडणारा एकमेव मार्ग असल्याने यावर सतत वर्दळ देखील असते. रस्त्यावरील खड्डे आणि धुळीमुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. अनेकांना मणक्याचे, कमरेचे, मानेचे विकार आणि श्वसनाचा त्रास जाणवू लागलाय. वाहतूक कोंडीमुळेही प्रवाशांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. सार्वजनिक बांधकाम विभागाकडे वारंवार पाठपुरावा करूनही रस्त्याची डागडुजी किंवा दुरुस्ती करण्यातच आलेली नाहीये. संबंधित विभागाकडे निधी उपलब्ध नसल्यामुळे काम रखडल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे स्थानिक नागरिकांनी स्वखर्चाने निधी उभारण्याचा आणि प्रशासनाला तो सुपूर्द करून रस्ता दुरुस्तीसाठी मागणी करण्याचा निर्णय घेतला आणि याच पार्श्वभूमीवर आता चोवीस फेब्रुवारी रोजी मोठ्या संख्येने नागरिक रस्त्यावर उतरून भीक मागो आंदोलन करणार आहेत. यासाठी खेडमधील अबालवृद्ध, ज्येष्ठ नागरिक आणि जागरूक नागरिक एकत्र येऊन सार्वजनिक ठिकाणी भीक मागून निधी गोळा करणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. हा निधी सार्वजनिक बांधकाम विभागाला सुपूर्द करून रस्त्याच्या त्वरित दुरुस्तीची मागणी करण्यात येणार आहे. या अनोख्या आंदोलनासाठी प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांना प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित करण्यात आलंय. अधिकाऱ्यांची उपस्थिती लाभल्यास आंदोलनाची प्रभावितता वाढेल, तसेच प्रशासनाकडून सकारात्मक पावले उचलली जातील अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली आहे.
भरणा ते डेंटल कॉलेज या दरम्यान जो रस्ता आहे त्यातील काही भाग हा खेड शहरातून जात आहे आणि खेड शहरातून जात असताना सदर रस्त्याच्या जी दुरावस्था आहे, खेड शहरातील असेल किंवा भरणा ते डेंटल कॉलेज हा पूर्ण रस्ता हा आज निकृष्ट दर्जाचा झाला किंवा जो वाहतुकीस योग्य नाही. या रस्त्यावरती असलेले खड्डे त्यामुळे दयनीय अवस्था त्याची झालेली आहे आणि त्यासाठी व त्यांच्याकडे संपर्क साधला असता सदर नगरपालिकेतील रस्तासुद्धा बांधकाम विभागाकडे वर्ग केलेला आहे आणि बांधकाम विभागाकडून त्या याच्यावरती कोणत्याही प्रकारे डागडुजी केली जात नाही आहे. चालणे जो त्रास त्या ठिकाणी होत आहे, लोकांना त्या पद्धतीने खूप त्रासाला सामोरं जा जावं लागत आहे. लोकांना त्या गाड्यांच्या वाहनांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान होतं आहे. खड्ड्यातून आपटल्यामुळे बऱ्याच जणांना कमरेचा, मणक्याचा व मानेचा त्रास होतो आहे. जी धूळ त्या ठिकाणी उडत आहे त्यामुळे फुफ्फुसाचे आणि श्वसनाचे लोकांना त्रास होत जाणवत आहे. या सर्वकडे लक्ष देता बांधकाम विभागाकडे आम्ही ने नियमितपणे त्यांच्याकडे संपर्क साधला असता आज करतो उद्या करतो अशा पद्धतीचं त्यांचे टोलवाटोलवी चालू आहे. आज जर विचार केला तर सर्व खेडमधील काही जागरूक नागरिक आम्ही एकत्र आलो आणि त्यांनी त्या ठिकाणी विचार केला असता की कदाचित त्यांच्याकडे निधी नसावा असं आम्हाला त्या ठिकाणी निदर्शनास आलं. मग जर का त्यांना आपण सर्वांनी एकत्र एक ठिकाणी येऊन आपण जनतेकडून पैसे गोळा करावे, भीक मागावी या रस्त्याच्या कामासाठी आणि तो पैसा असेल तो सार्वजनिक बांधकाम विभागाला दिल्यास सार्वजनिक बांधकाम विभाग त्याकडे योग्य प्रकारे काम करेल किंवा डागडुजी करेल आणि आपणाला गरजेसाठी असलेला रस्ता सुस्थितीतला आपल्याला मिळेल अशी एक अपे आम्ही आमची सर्वांची संकल्पना त्या ठिकाणी झाली. दिनांक चोवीस फेब्रुवारी रोजी दुपारी सकाळी अकरा वाजता सर्वांनी अनंत कान्हेरे चौक म्हणजे तीन बत्ती नाक्यावरती सर्वांनी एकत्र येऊन त्या ठिकाणी आपण जनतेकडून भीक मागण्याचा एक कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. माझी त्या कार्यक्रमासाठी सन्माननीय कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग यांना प्रमुख पाहुणे यावं असं त्यांना विनंती केलेली आहे. ते येतील अशी अपेक्षा आहे, परंतु आपण सर्व नागरिकांनी यावं. हा रस्त्यावर जाण्या येण्यासाठी जे वापरतात त्या सर्वांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, आरोग्याचा प्रश्न आहे. सर्वांनी त्या ठिकाणी यावं, त्या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं आणि तो रस्ता सुस्थितीमध्ये होण्यासाठी आपल्या सर्वांचं सहकार्य मिळावं. मी या आपणा माध्यमातून जनतेला आवाहन करतो की आपण सर्वांनी त्यामध्ये सामील व्हावं आणि तो रस्ता सुस्थितीमध्ये होण्यासाठी सहकार्य करावं. म्हणजेच आपण आपणा सर्वांना तो रस्ता लवकरात लवकर सुस्थितीमध्ये मिळेल, आपला जो त्रास आज ठिकाणी त्या ठिकाणी होतोय तो त्रास त्या ठिकाणी कमी होईल, अशी या ठिकाणी मी पुन्हा एकदा आपणा सर्वांना विनंती करतो की आपण सदर कार्यक्रमासाठी चोवीस फेब्रुवारी सोमवार त्या दिवशी सकाळी अकरा वाजता हुतात्मा अनंत कान्हेरे चौक तीन बत्ती नाका येथे हजर राहावे.
तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी आमदार आणि नेते राजन साळवी यांनी नुकताच एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत पक्षप्रवेश केला. या पक्षप्रवेशानंतर आता ठाकरे गटाचे कोकणातील एकमेव आमदार भास्कर जाधव हे ठाकरे गटाला रामराम करणार असल्याची चर्चा रंगली. त्यातच काल भास्कर जाधव यांनी मला क्षमतेपेक्षा काम करण्याची संधी मिळू शकली नाही असं विधान केलं. तरी आता यावरती भास्कर जाधव यांनी स्पष्टीकरण दिलंय. मी कुणाचंही नाव घेतलं नाही असं म्हणत भास्कर जाधव यांनी नाराजीच्या चर्चांवरती स्पष्टीकरण दिले. पाहुयात काय म्हणतात आमदार भास्कर जाधव.
आणि नंतर आणखीन एक मुद्दा जो अत्यंत महत्त्वाचा आहे, जो माझ्या मनाला क्लेश देणार आहे, गेल्या त्रेचाळीस वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये कधीही कुठलीही गोष्ट मिळवण्याकरता, कुठलंही पद मिळवण्याकरता मी कधी नौटंकी केली नाही, मी कधी नाटकबाजी केली नाही, मी कधी रडगाणं गात बसलो नाही आणि मी कधी कुठल्याही प्रकारचं अशा पद्धतीचं नाटक सुद्धा मी कधी केलं नाही. जे असेल ते सत्य, जे असेल ते मिळालं माझ्या नशिबानं, नाही मिळालं माझ्या नशिबानं. आणि म्हणून हे जे मी विरोधी पक्षनेतेपद मिळवण्याकरता म्हणून हे सगळं करतोय, ह्या जो मी काही दबाव पक्षावर आणायचा प्रयत्न करतोय, मी कोणाकडे तरी जाणार वगैरे अशा पद्धतीचं वातावरण तयार करतोय, माझ्या आयुष्यामध्ये असली नौटंकी मी कधी केली नाही. असला नौटंकीपणा आणि असला नाटकीपणा मी कधी केला नाही. आता माझ्या आयुष्यातली किती वर्षे राहिली राजकीय, किती राहिली, जे मी त्या काळात नाही केलं ते आज कशाकरता करेन? आणि म्हणून हे अत्यंत माझ्या मनाला लागलेला जर कुठला विषय असेल तर मी हे पद मिळवण्याकरता करतो. काही जणांनी तर असंही दाखवलं की पक्ष फुटल्यानंतर त्यांनी अशाच पद्धतीची स्टंटबाजी केली आणि त्या ठिकाणी ते काय ते गटनेते पद पदरात पाडून घेतलं. अरे, जो माणूस त्रेचाळीस वर्षामध्ये अनेक पदं उपभोगली, पूर्ण क्षमतेने काम करण्याची संधी नाही मिळाली, ही वस्तुस्थिती आहे.
पण अशा कुठल्या तरी पदाकरता मी करणं आणि माझ्या सगळ्या तत्वप्रणालीला मी काळिंबा लावणं, माझ्या तत्वप्रणालीला मीच गालबोट लावणं हे मी कधीही केलं नाही आणि करणार नाही. मी स्पष्ट भूमिका घेणारा माणूस आहे. जी भूमिका घेईन ती स्पष्ट घेईन, जी भूमिका घेतली ती स्पष्ट घेतली. त्या एक माझ्या आतमध्ये काही राजकीय दोष आहेत हे मी अनेक वेळा कबूल केले. जे राजकारणामध्ये ते दोष असावेत की नसावेत यावर चर्चा होऊ शकते. पहिली गोष्ट, मी खोटं बोलत नाही. मला समोरचा माणूस खोटं बोललं की प्रचंड चीड येते, पण आता मी तो विषय बाजूला सारलाय, तो तिकडे काय बोलायचं तर बोलू देत, पण मी कधी खोटं बोलत नाही. दिलेली वेळ आणि दिलेला शब्द प्राण गेला तरी खाली पडू द्यायचा नाही, हे मी कधी करत नाही. आणि तिसरी गोष्ट, कोणाला बरं वाटेल त्याच्या भलावणी करता, त्याचं लांगुल चालन करण्याकरता, त्याला खुश करण्याकरता मी बोलत नाही. खरं काय हे बोलण्याचं धाडस माझ्यामध्ये आहे, ती नैतिकता माझ्यामध्ये आहे. आणि म्हणून मी नियतीवर विश्वास कालही ठेवला होता, आजही ठेवतोय आणि उद्याही असेल. म्हणून कोणाला बरं वाटावं याकरता मी बोलत नाही. तर खरं काय आहे हे मी बोलत असतो. हा माझा राजकारणातला दोष आहे हे मला माहिती आहे, हे मी मान्य करतो. पण मी मगाशीच सांगितलं की आता त्रेचाळीस वर्षाची राजकीय कारकीर्द माझी झाली, उत्तरार्धाच्या कारकिर्दीला मी लागलेला कार्यकर्ता आहे.
काय ओके, ठीक आहे.
काहीतरी ह्या अडचणीच्या काळामध्ये आपल्या हातून चांगलं घडावं याकरता म्हणून ही माझी तळमळ आहे, याच्यापेक्षा वेगळं काही नाही.
तुला सेव्ह कर. आंबेडकर तुला सेव्ह करून ठेव, दुसरंच आहे.
आणि म्हणून आजपर्यंत जे जगलो ते चांगलं की वाईट ह्याचा हिशेब करत असण्यापेक्षा त्यातून फायदा झाला की नुकसान झालं याचा विचार न करता आयुष्यामध्ये त्रेचाळीस वर्षे ज्या तत्वानं जगलो, ज्या विचारानं जगलो आणि ज्या माझ्या वेड्यावाकड्या कार्यपद्धतीनं जगलो त्याच कार्यपद्धतीनं मी जगणार आहे. हे तीन चार प्रमुख खुलासे करण्याकरता म्हणूनच मी या ठिकाणी तुम्हाला बोलवलं.
वळूयात पुढच्या बातमीकडे. रायगड जिल्ह्यातील म्हसळा तालुक्यातील तोराडी आणि पलीकडे रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगड तालुक्यातील किंजळघर या गावांना जलमार्गातून जोडण्याचं काम जेटीच्या माध्यमातून करण्यासाठीच्या कामाचा शुभारंभ दोन हजार बावीस साली झाला. मात्र आज तागायत हे काम अर्धवट अवस्थेत असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. या जलमार्गातून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मूळ गावाला जोडण्याची संकल्पना हाती घेत दळणवळणाच्या माध्यमातून रोजगाराची संधी उपलब्ध होईल अशा आशेतून या जंगल जेटीच्या कामाची सुरुवात झाली. मात्र तोराडी जेटीचं अद्यापही रखडलेलं काम या प्रकल्पासाठी स्थानिक शेतकरी वर्गाने विना मोबदला स्वतःच्या जमिनी देखील दान केल्या. त्याचं एकमेव कारण म्हणजे गावात दळणवळण सुरू होईल, रोजगार निर्मिती होईल आणि मुलांच्या शिक्षणाचा मार्ग देखील खुला होईल. मात्र या जेटीच्या कामाकडे दुर्लक्ष केल्याचं थेट आता स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे.
दळणवळणासाठी गती मिळणाऱ्या कामांसाठी शासनाकडून निधीचा तुटवडा असल्यानं प्रवासी वर्ग चिंतेत सापडलाय. कोट्यवधी रुपये खर्च करून मेरीटाईम बोर्डाच्या हलगर्जीपणामुळे सदर काम रखडलं असल्याचं देखील समोर आलंय.
माझी एवढीच विनंती आहे की बाबा गेली तीन वर्षापासून आमच्या जेटीचा काम पूर्ण झालं नाही. जवळजवळ पाच करोडचा काम हा आलेला काम अर्धुर अर्धवट झाला आहे, काम पूर्ण होत नाही. आणि कामाच्या आम्ही आमच्या इकडच्या शेतकऱ्यांनी किंवा मालकांनी जमीनदारांनी एवढं बलिदान केलं, एवढं बलिदान केलं की त्याचे जागा जमीन देऊन फ्रीमध्ये की कुठला तरी बहुतेक हो चांगलं आमच्या इथं बाबासाहेब आंबेडकरची जेटी आहे, इथं कॉलेज आहे आणि एवढं जवळ प्रकल्प आलेला आहे. आज आमचा आंबे ते हरिहरेश्वर डबल रुंदीकरण रस्ता होतोय. ह्या मार्गदर्शनामुळे की बाबा आमचं काम पूर्ण का नाही झाला. प्रशासनाकडे एवढीच विनंती आहे बाबा कुठं पैसा काय कुठं झालेला आहे हे आम्हाला पूर्ण पूर्तता पाहिजे लक्षात काय, आणि हे काम पूर्ण व्हायची आम्ही एवढी विनंती आहे प्रशासनाकडे.
शासनाकडे माझी एवढी विनंती आहे की गेल्या तीन वर्षापासून हा आमच्या जंगल जेटीचा काम पूर्ण म्हणजे बंद आहे, कारण ती आतापर्यंत कसं काम चालू झालेलं नाही. त्याच्यानंतर आमच्या रत्नागिरी भागातला असणारी जंगल जेटी ती संपूर्ण काम तिचा पूर्ण झालं आहे. बाकी आम्ही लोक इथं खेड्यातला राहणारे लोक हा जर प्रकल्प जर चालू असेल तर आमच्यासाठी लय अतिशय म्हणजे चांगला होईल, कारण आमच्या इकडे बाबासाहेब आंबेडकरचं गाव जवळ आहे आणि तिथं मोठी कॉलेज उघडली आणि आमच्या पोरांचा उद्या भवितव्य चांगला म्हणजे उज्ज्वल होईल अशी आम्ही ह्या गावचे स्थानिक लोक आहोत. आणि कृपया आमच्यावर दुर्लक्ष केलेल्या लोकांनी दिसते तरीसुद्धा आम्ही तुमच्याकडे विनंती करतो की आमच्या गावाची सुधारणा होईल आणि आमच्या पोरांचासुद्धा भवितव्य चांगला होईल, एवढीच फक्त माझ्या म्हणजे माझी तुमच्याकडे अपेक्षा आहे की आमच्या जंगल जेटीचं काम पूर्ण व्हायला पाहिजे आणि व्हायला पाहिजे, शंभर टक्के व्हायलाच पाहिजे, असं व्हायला पाहिजे नाही, शंभर टक्के व्हायला पाहिजे, एवढी माझी काय तुमच्याकडे विनंती आहे. आणि खरोखरच हा जर आमच्याकडे जर लाभ जर उचलला म्हणजे चांगला होईल आणि आमच्या लोकांना लाभ मिळेल आणि आम्ही इथं गावचे स्थानिक लोक शेतकरी आणि आमचंसुद्धा उद्या भवितव्य म्हणजे आमची मुलाबाला आहेत ते सुद्धा चांगला म्हणजे काहीतरी उद्योग करू शकतील. बस एवढंच मला बोलायचं आहे.
मोहल्ल्याचा अध्यक्ष आहे, माजी अध्यक्ष म्हणून. तर हा तीन वर्षापासून हा तीन साधारण दोन हजार बावीसला हा काम आलेला आहे, तिथपासून हा काम थांबलेला आहे. हा माझ्या मागे तुम्ही बघता ही असंच काम जो आहे तो थांबलेला आहे. त्याचं कारण काय आजपर्यंत त्याची काही शोध काय लागलेली नाही. म्हणून आम्ही पत्रकार बोलावून ह्या विषयीच आम्ही थोडीशी चर्चा घेतली का कुठला तरी पर्यायी मार्ग आपण शोधून काढूया म्हणून. तेव्हा शासनाने ह्यातला आम्हाला थोडासा सहकार्य करावा, कुठल्या मार्गाने कसा काय काम थांबलेला आहे, कशामुळं थांबलेलं आहे. तर हा जो विषय जो आहे शेतकरी लोकांनी ह्यातला आपली जागासुद्धा दिलेली आहे आणि मुफ्तमध्ये दिली, पण आजपर्यंत एवढा लोकांनी सहकार्य कॉपरेट करता असतानासुद्धा काम त्याला अजून कामाला काही कोणी प्रगती काही दिलेली नाही. कॉन्ट्रॅक्टरलासुद्धा आम्ही वारंवार फोना करतो, पण तो तो सांगते का तुम्ही गावकऱ्यांनी पर्यायी मार्ग काढा, काम कसा थांबला आहे काय थांबला ते आमचा काम नाही आहे.
शेवटी आता जो आहे तो ह्याच्यामुळं आम्ही गावकरी लोक जाव ते त्याच्यातला कसं काय मार्ग करायचा नाही करायचं म्हणून आम्ही शासनाला माझी नम्रतेची विनंती आहे का हा लखड्याला जो काम तीन वर्षापूर्वीपासून आहे तो पूर्ण करावा अशी आमची अपेक्षा आहे.
तर जामगे-आंबये येथील सकपाळवाडी परिसरात आज दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास मोठ्या प्रमाणात वणवा लागला. या आगीत संपूर्ण आंबा बाग आणि काजू बागा होरपळून गेल्या. आग मोठ्या प्रमाणात असल्याने गावकऱ्यांसह खेड पोलीस ठाण्याचे पोलीसही मदतीला धावून आले. खेड नगर परिषद अग्निशमन विभागाचे कर्मचारी घटनास्थळी तातडीने पोहोचले आणि अथक प्रयत्नांनंतर आग आटोक्यात आणण्यात यश आलं. फायरमन दीपक देवळेकर, वाहन चालक विद्याधन पवार, सहाय्यक फायरमन जयेश पवार, प्रणव रसाळ, प्रणय घाग या सर्व कर्मचाऱ्यांनी अतिशय मेहनतीने आग आटोक्यात आणली. या आगीत शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असून आग नेमकी कशामुळे लागली याचा शोध अद्याप घेतला जातोय. वळूयात पुढच्या बातमीकडे. नागपूर येथे जिल्हास्तरीय किशोर किशोरी कबड्डी निवड चाचणी स्पर्धा होणार आहे. तरी रत्नागिरी जिल्हा कबड्डी संघाचं प्रशिक्षण उद्घाटन काळकाई मंदिर येथे संपन्न झालं. या कार्यक्रमाला J C I club Khed, Lions club Khed, Kalkai क्रीडा मंडळ आणि खेड तालुका कबड्डी असोसिएशनचे पदाधिकारी यांनी उपस्थिती दर्शवली. यावेळी खेळाडूंना Lions club of Khed city तर्फे मेडिकल किटचं वाटप करण्यात आलं.
रत्नागिरी जिल्हा कबड्डी असोसिएशन आणि खेड तालुका कबड्डी असोसिएशन तसेच काळकाई क्रीडा मंडळ यांच्या वतीने आज रत्नागिरी जिल्ह्यातील जे किशोर आणि किशोरी वयोगटातील जे खेळाडू आहेत कबड्डीमधील, यांचा सराव सामन्याचा शिबिराचा कार्यक्रम या ठिकाणी काळकाई मंदिर येथे आयोजित केला होता. आणि या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी आम्ही सर्व Khed J C I, Khed Lions आणि खेडमधील उद्योजक हे उपस्थित होते. या ठिकाणी हा उद्घाटनाचा कार्यक्रम पार पडलेला आहे. गेली अनेक वर्ष खेड जे सी आय असे जे खेळाचे कार्यक्रम असतील, मग कबड्डी असेल, फुटबॉल असेल, क्रिकेट असेल, अशा वेगवेगळे जे क्रीडा स्पर्धेतील जे कार्यक्रम आहेत यांना खेड जे सी आय कायमच सहकार्य करत असते. तसेच आज जो आम्हाला खेड तालुका कबड्डी असोसिएशन जे आमच्यावर जबाबदारी दिले, या या स सामन्यांचा सराव सामन्यांसाठी जी जबाबदारी दिली आहे ही आम्ही खेड जे सी आय कायम नक्कीच पूर्ण पार पाडू. आणि तसेच जे काय या संघासाठी जे काय सहकार्य लागेल हा खेड जे सी आय याच्यासाठी कायमच आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा असेल असं मी या ठिकाणी आपणा या ठिकाणी आश्वासन देतो. धन्यवाद. जय जेसीज.
रत्नागिरी जिल्हा कबड्डी असोसिएशन आयोजित किशोरवयीन सराव शिबिर व रत्नागिरी जिल्ह्यातून जो स राज्यस्तरावर कबड्डीचे सामने पाठ सामन्यासाठी मुलं पाठवणार आहात, त्याचा सराव शिबिर आज या ठिकाणी आहे. आणि तोच धागा पकडत आणि नामदार योगेशदादा कदम यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत लायन्स क्लब खेड सिटीच्या वतीने आज या ठिकाणी या मुलांसाठी मेडिकल किटचे वाटप करण्यात आले. त्यांना लागणारी गरजवंत वस्तू या ठिकाणी क्लबच्या वतीने दादांच्या वाढदिवसानिमित्त देण्यात आली. या ठिकाणी होणारा शिबिराचं आज उद्घाटन झालेलं आहे आणि हा संघ जो महाराष्ट्रामधून खेळायला जाणार आहे त्यासाठी क्लबच्या वतीने आम्ही शुभेच्छा देतो व आपल्या दीपवाहिनीच्या माध्यमातून नामदार योगेशदादा कदम यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून भरपूर असे विकास कामे होतील, होतच राहतील. त्यांना दीर्घायुष्य लाभो यासाठी क्लबच्या वतीने ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
खेड शहर शिवसेना आणि सायकलिंग क्लब खेड यांच्या संयुक्त विद्यमाने उपशहर प्रमुख स्वप्नील सैतवडेकर यांच्या संकल्पनेतून योगेश दादा कदम यांच्या वाढदिवसानिमित्त सोळा फेब्रुवारी रोजी सायकल स्पर्धा संपन्न झाली. सदर सायकल स्पर्धेमध्ये पन्नास सायकल स्पर्धकांनी सहभाग घेतला. कार्यक्रमाची सुरुवात शहर प्रमुख कुंदन सातपुते, खेड सायकलिंग क्लबचे अध्यक्ष विनायक वैद्य, पप्पू चिकणे यांच्या शुभ हस्ते नारळ वाढवून करण्यात आले. यामध्ये चौदा वर्षाखालील गटात प्रथम क्रमांक प्रणव राजेंद्र बेलोसे, द्वितीय क्रमांक ओमकार जयकुमार जागडे आणि तृतीय क्रमांक रुद्र सीताराम आव्हाड याने पटकावला. तर खुल्या गटात पियुष दीपक पवार प्रथम क्रमांक, सोहम अजित कवळे द्वितीय क्रमांक, अथर्व हेमंत भोसले याने तृतीय क्रमांक पटकावला. शिवाय महिला गटामध्ये प्रथम क्रमांक आर्या अजित कवळे, द्वितीय क्रमांक श्रावणी सिद्धेश बांदिवडेकर आणि तृतीय क्रमांक भक्ती शैलेश खेडेकर यांनी पटकावला. यावेळी उपस्थित पप्पू चिकणे, उपशहर प्रमुख स्वप्नील सैतवडेकर, सहसचिव दीपक नलावडे, सायकल ग्रुपचे सदस्य विनायक वैद्य, सिद्धेश बांदवडेकर, आप्पा जोशी, शैलेश पेठे, अमित लड्डा, गौरव पिंपळकर, अमोल क्षीरसागर, मिलिंद बोडस, मंदार लेले, कोकरेसर, आर्या कवळे, सोहम कवळे आणि सभासद व खेडवासीय मोठ्या संख्येने इथे उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अनेकांनी मेहनत घेतली. तर रोहा तालुक्यातील वरसे ग्रामपंचायत हद्दीतील गणेशनगर प्रवेशद्वाराजवळ सरकार मिसळ परिसरात रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पडलेला खड्डा, या खड्ड्यामुळे अनेक वाहने आदळून पडत होती. तसेच वाहन चालक आणि पादचाऱ्यांना मोठ्या प्रमाणात अडथळे निर्माण होत होते. सततच्या तक्रारी असूनही संबंधित प्रशासनाने दखल न घेतल्याने गणेशनगर येथील दोन महिलांनी हा खड्डा स्वतः भरण्याचा निर्णय घेतला. सरिता पालांडे आणि त्यांच्या सहकारी महिलांनी पुढे येत आपल्या प्रयत्नातून हा खड्डा मुरुम आणि माती टाकून बुजवलाय. त्यांच्या या कार्यामुळे परिसरातील नागरिकांनी त्यांचं कौतुक केलंय. स्थानिक नागरिकांनी प्रशासनाने लक्ष घालण्याचं इथे स्पष्ट नमूद केलंय. तसेच असे खड्डे वेळेत भरावेत अशी मागणी देखील केली आहे. गणेशनगर येथील महिलांनी दाखवलेल्या सामाजिक भानाचे आणि प्रयत्नशीलतेचे सर्वत्र कौतुक होते.
आज सोळा फेब्रुवारी रोजी खेड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे भाविकांनी श्री स्वामी समर्थ पालखी परिक्रमा दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. खेडमधील श्री स्वामी भक्तांना श्री स्वामी दर्शनाची आणि स्वामी सेवेची अपूर्व संधी या माध्यमातून मिळाल्याने सर्व स्वामी भाविकांनी आणि भक्तांनी दर्शनाचा लाभ घेतला. खेडचे माजी नगराध्यक्ष तथा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज्य सरचिटणीस वैभव खेडेकर यांनी श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ ट्रस्ट अक्कलकोट श्री स्वामी समर्थ पालखी परिक्रमा दर्शनासाठी आलेल्या सर्व भाविकांचं स्वागत केलं. आज छत्रपती शिवाजी महाराज नगर येथे दरवर्षीप्रमाणे श्री स्वामी समर्थ मठ या ठिकाणी अक्कलकोट येथील श्री स्वामी समर्थ महाराजांचा पालखीचे सोळा फेब्रुवारी रोजी सकाळी नऊ वाजता आगमन होताच मोठ्या उत्साहात भाविकांनी स्वागत केलं. पूजा अर्चा करत भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. पंचायत समिती शिक्षण विभाग खेड यांच्यामार्फत प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत तालुकास्तरीय पाककृती स्पर्धा घेण्यात आल्या. यामध्ये Shriman Chandulal Sheth high school and junior college Khed या प्रशालेतील विद्यार्थिनी काव्य भोसले हिचे पालक रुचा भोसले यांनी केलेल्या पाककृतीला तालुक्यातून प्रथम क्रमांक मिळाला आणि त्यासाठी त्यांना रोख रक्कम पाच हजार रुपये बक्षीस स्वरूपात देऊन गौरवण्यात आलं. भोसले आणि त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या प्रशालेच्या शिक्षिका खेडेकर मॅडम तसेच बेलोस मॅडम यांचे सहजीवन शिक्षण संस्था आणि प्रशालेच्या वतीने अभिनंदन करण्यात आले. खेड तालुक्यातील भडगाव शेवरवाडी येथील श्री विठ्ठल रखुमाई मंदिराचा एकोणीसावा वर्धापन दिन सोहळा उद्या मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे. श्री ग्रामदेवता खेडजाई रेडजाई जाखमातेच्या कृपाआशीर्वादाने आणि थोर साधू संतांच्या आशीर्वादाने श्री विठ्ठल रखुमाई मंदिराचा एकोणीसावा वर्धापन दिन सोहळा उद्या सतरा फेब्रुवारी रोजी साजरा करण्यात येणार आहे. तरी सकाळी नऊ वाजता अभिषेक, सकाळी दहा वाजता घटस्थापना, अकरा वाजता दिंडी ध्वजारोहण, संध्याकाळी साडेसहा वाजता खोंडे जोगळेवाडी येथील हरिपाठ, रात्री साडेसात ते साडेनऊ या वेळेत महाप्रसाद आणि दहा वाजता चाकाळे येथील महालक्ष्मी जाखमाता मंगळागौरीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. तरी भडगाव शेवरवाडी ग्रामस्थ मंडळ, महिला मंडळ आणि मुंबई ग्रामस्थ मंडळ यांच्यातर्फे सर्व भाविकांना दर्शनासाठी आणि महाप्रसादासाठी येण्याचं आवाहन करण्यात आलंय. वेरळ येथील पीर हजरत जलाल शाह बाबा यांचा उर्स सतरा फेब्रुवारी रोजी म्हणजेच उद्या सालाबादप्रमाणे साजरा होणार आहे. सदर दर्गाचे संदल शरीफ पैगंबरवासी हाजी एम I Potrik यांच्या निवासस्थानावरून दरवर्षीप्रमाणे हजरत दादा पीर सय्यद जैनुल आबिदीन साहेब कादिरी यांच्या मार्गदर्शनाखाली दुपारी तीन वाजता निघणार आहे. तरी रात्री नऊ वाजता संदल शरीफ मजार शरीफ वर चढवण्यात येईल. त्यामुळे सर्व हिंदू मुस्लिम भाविकांनी या सोहळ्यात सामील होऊन सहकार्य करावं असं आवाहन अब्दुल कादिर मोहम्मद इसाक पोत्रिक यांनी केलंय.
फेब्रुवारी महिन्याच्या मध्यांपर्यंत रत्नागिरी जिल्ह्याच्या समुद्र किनारपट्टीवरती तब्बल अठ्ठेचाळीस हजार सातशे एक इतक्या मोठ्या प्रमाणात ऑलिव्ह रिडले कासवांची अंडी कांदळवन विभागाने संरक्षित केली आहेत. हे वनपरिक्षेत्र अधिकारी कांदळवन विभाग दक्षिण कोकणचे खरोखरच मोठे यश म्हणावे लागेल. रत्नागिरी जिल्ह्याच्या निसर्गरम्य आणि शांत समुद्र किनाऱ्यावरती थंडीच्या शेवटी अन उन्हाळ्यात अजस्त्र ऑलिव्ह रिडले टर्टल या महाकाय समुद्र कासवांची वीण होते. कांदळवन विभागाने कासव मित्रांच्या मदतीने सागरी जैवविविधतेचा महत्त्वाचा घटक असलेल्या आणि सागरी पर्यावरण स्वच्छ करण्याचे महत्त्वाचे काम करणाऱ्या कासवांचे संरक्षण आणि संवर्धन करण्यासाठी रत्नागिरी जिल्ह्याच्या समुद्र किनाऱ्यावरती कासवांची अंडी संरक्षित करण्याचं महत्त्वाचं काम हाती घेतलंय. ते काम सध्या उत्तम रीतीने सुरू असून त्यामुळेच वन परिक्षेत्र अधिकारी कांदळवन विभाग दक्षिण कोकणच्या वतीने रत्नागिरी जिल्ह्याच्या किनारपट्टीवरती रत्नागिरी ते मंडणगड वेळास या दरम्यान उभारलेल्या चारशे अठ्ठेचाळीस घरट्यांमध्ये आतापर्यंत तब्बल अठ्ठेचाळीस हजार सातशे एक इतकी अंडी संरक्षित करण्यात कांदळवन विभागाला मोठं यश आलंय. वेळ झाली इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.